समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी तालुका पलूस येथील सेवानिवृत्त शिक्षक सामाजिक कार्यकर्ते राजाराम दत्तात्रय माने वय वर्षे 82 यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुली, नातवंडे असा परिवार आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, विविध सामाजिक कार्यामध्ये सक्रिय सहभाग, हसतमुख व्यक्तिमत्व व अनेक पैलूने गुणसंपन्न असा त्यांचा परिचय होता. बुधवार दिनांक 26 जून 2024 रोजी पहाटे भिलवडीतील त्यांच्या राहत्या घरी त्यांचे निधन झाले. सकाळी कृष्णा नदी घाटावरती त्यांच्यावरती अनेक राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या मुलाने त्यांच्या पार्थिवास अग्नी दिली. रक्षा विसर्जन गुरुवार दिनांक 27 जून 2024 रोजी भिलवडी कृष्णा घाटावरती होणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.